नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारतातील शेतकरी, पशुपालन आणि मच्छीमारांच्या विषयी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी काय सांगितले ते ऐकूया.
भारत अपने किसानों के, पशुपालकों के और मछुआरे भाई बहनों के हितों के साथ कभी भी समझौता नहीं करेगा। और मैं जानता हूं व्यक्तिगत रूप से मुझे बहुत बड़ी कीमत चुकानी पड़ेगी, लेकिन मैं इसके लिए तैयार हूं। मेरे देश के किसानों के लिए, मेरे देश के मछुआरों के लिए, मेरे देश के पशुपालकों के लिए आज भारत तैयार है।
राज्यातील आणि देशातील ओबीसी समाजासाठी घेतलेल्या निर्णयांबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय सांगितलं ते ऐकूया.
मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी महासंघाने देखील मान्य केलं की महाराष्ट्रात आणि देशात गेल्या दहा वर्षामध्ये सत्तावन्न निर्णय ओबीसी हिताचे झाले, त्यापैकी पन्नास निर्णय हे आमच्या सरकारने महाराष्ट्रात घेतले आहेत आणि सात निर्णय हे त्या ठिकाणी माननीय मोदी साहेबांनी घेतलेले आहेत. त्यामुळे ओबीसी समाजाच्या विविध ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणारं आमचं सरकार आहे आणि आता नव्याने काही मागण्या आमच्या समोर आलेल्या आहेत त्याही पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत पुणे ग्रामीण जिल्ह्यातील काँग्रेस आणि शरद पवार गटाचे अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. राहुल गांधीच्या बेताल वक्तव्याबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमात काय संवाद साधला तो ऐकूया.
सबसे ज्यादा आश्चर्यचकित इस बात से हूं कि आप लगातार ये कहते हो कि वोटर लिस्ट में गड़बड़ी है, वोटर लिस्ट में गड़बड़ी है, तो फिर बिहार में कॉम्प्रिहेंसिव रिवीजन को आप क्यों विरोध कर रहे हो? अगर वोटर लिस्ट में गड़बड़ी है तो वोटर लिस्ट सुधरेगी कैसे? कॉम्प्रिहेंसिव रिवीजन से। हम मांग कर रहे हैं दस साल से कॉम्प्रिहेंसिव रिवीजन कीजिए, डी नोवो वोटर लिस्ट तैयार कीजिए, हम मांग कर रहे हैं. और अब जब चुनाव आयोग वो कर रहा है तो आप उसका विरोध कर रहे हो. सच बात तो यह है कि उनको ये पता है कि उनकी पार्टी का वजूद खो गया है और अपना वजूद वापस पाने की जगह भारत की लोकतांत्रिक संस्थाओं को बदनाम करने का काम ये उनके माध्यम से हो रहा है. मैं इसका धिक्कार करता हूं और जनता उनको वापस अगले चुनाव में इसका सबक सिखाएगी.
नारळी पौर्णिमा श्रद्धा व परंपरेचा सण. अथांग सागराच्या लाटांप्रमाणे सर्वांना भरभराटीचे आयुष्य लाभो आणि नारळासारखी शुद्धता आयुष्यात येवो ही सदिच्छा. आपल्या बातमीच्या माध्यमातून नारळी पौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्राचा सन्मान जपण्यासाठी भाजपा महायुती सरकारचा महत्त्वाचा निर्णय. आता महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेत घुमणार जय जय महाराष्ट्र माझा. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये राष्ट्रगीतानंतर राज्यगीत वाजवणे बंधनकारक केले आहे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. अशा बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.